मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर सगळे मंत्री इथं हजर झालेले आहेत. मी श्री नाथभजन सरांना अशी विनंती करतो, कारण आजची शपथ देण्याचं कार्य नाथभजन नाथभजन सरांकडे आहे. सरांना अशी विनंती करतो की एकानंतर एक मंत्र्याला त्यांनी शपथ द्यावी.
यादी राहू द्यावं लागेल इथे का नाही?
सर्वप्रथम
फोटो कोण काढेल?
आपल्या बाल संसदेचा मुख्यमंत्री
पाठीमागे
ऋषिकेश प्रकाश सटाले ये पुढं.
चला. हा, मी
मी ऋषिकेश प्रकाश सटाले ईश्वर साक्षात शपथ घेतो की विधीद्वारे स्थापित झाले आहेत असे भारतीय संविधानप्रती दृढ विश्वास व निष्ठा ठेवीन. मी ऋषिकेश प्रकाश सटाले बाल संसदेचा मंत्री विद्यालयाचा मुख्यमंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेल. विद्यालय बंधुभावता व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वहन करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचवेन यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन. जय हिंद, जय भारत.